श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता नुकताच 18 तारखेपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे. पितृपक्ष हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा काळ आहे. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची सेवा केल्याने आपल्यावर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद हे देतात आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. शास्त्रानुसार आपले पितर हे जर आपल्यावर संतुष्ट असतील तर त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबाची आणि घराची भरभराट होते. पण जर पितृदोष असेल आपल्या घरामध्ये तर या पितृदोषाचे परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात आणि तसंच येणाऱ्या पुढच्या 7 पिढ्यांना सुद्धा हे पितृदोषाचे परिणाम भोगावे लागतात. तर आपल्या घरामध्ये पितृदोष आहे हे कसं ओळखायचं आणि नेमकं पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाची कोणती लक्षणं ही आहेत आणि या पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी आपण कोणते उपाय करावे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही जी काही आजच्या या व्हिडिओमध्ये पितृदोषाची लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे, तर ही जर लक्षणं तुमच्याही घरामध्ये जर असतील तर तुमच्याही घराला पितृदोष आहे असं तुम्ही समजून जा. आणि तसंच मी जे काही उपाय तुम्हाला पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी करायला सांगणार आहे ते या संपूर्ण पितृपक्षामध्ये तुम्ही नक्की करा आणि यामुळे तुम्हाला सुद्धा पितृदोषापासून मुक्ती मिळेल. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्वात प्रथम जाणून घेऊया की पितृदोष म्हणजे नेमकं काय. आपल्याला सर्वांनाच थोड्याफार प्रमाणात का असेना पण पितृदोष हा असतोच. पितृदोष म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार हे जर योग्य पद्धतीने झाले नाहीत तर त्या व्यक्तीचा आत्मा हा संतुष्ट होत नाही, तृप्त होत नाही. मग अशा वेळेस त्या व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांना पितृदोष हा होतो. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा जर अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीच्या कुटुंबातील लोकांना सुद्धा पितृदोषाचा फटका हा पिढ्यानपिढ्या सहन करावा लागतो. आणि तसंच पितृदोषाच्या अशुभ प्रभावापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. काही काही कुटुंबांना हा पितृदोष इतक्या खडतर प्रमाणामध्ये असतो की कितीही देवपूजा दानधर्म केला तरीसुद्धा हा पितृदोष त्यांचा काही दूर होत नाही. मग अशा वेळेस त्यांनी पितृपक्षामध्ये काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून या उपायांनी त्यांचे पितर हे तृप्त होतील आणि त्यांना आशीर्वाद देतील. आपल्या घरामध्ये पितृदोष आहे हे कसं ओळखायचं, तर आपल्या कुटुंबामध्ये पितृदोष असेल तर अचानक अपघात होतात किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तींना नोकरीही लागत नाही किंवा त्यांची व्यवसायामध्ये प्रगती होत नाही. घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कटकटी, कलह हे सतत होत असतात. कोणत्या ना कोणत्या कारणावरून सतत घरामध्ये वाद होतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये विवाहयोग्य मुलाचा किंवा मुलीचा विवाह हा होत नाही. त्यांच्या लग्न जुळण्यामध्ये अडथळे येतात. मुलांशी संबंधित अनेक समस्या या निर्माण होतात. मग मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, करिअरमध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये सततचं आजारपण आहे आणि त्याचप्रमाणे वंशवृद्धीसुद्धा आपल्या घरामध्ये होत नाही. विवाहित दाम्पत्यांना अपत्यप्राप्ती होत नाही. पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये संततीचे सुखच मिळत नाही. घरामध्ये सतत आर्थिक समस्या, आर्थिक चणचण ही जाणवणं, पैसा हा घरामध्ये न टिकणं, अनाठाई खर्च होणं, ही जी काही आहेत तर ती सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. ही सर्व लक्षणं जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे हे समजून जा. या सर्व समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुमच्या घरामध्ये नक्कीच पितृदोष हा आहे. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये वंशवृद्धीसुद्धा होत नाही. कधी कधी तर अनेक वेळा मुलं हे जन्माला येतात पण लगेच मरण पावतात. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा खूप कष्ट करूनही आपल्याला अपेक्षित यश हे मिळत नाही, नेहमी नुकसानच आपल्याला होत आहे. तर हे पितृदोषाचंच लक्षण आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा अनेकदा मतभेद किंवा ऐक्याचा अभाव असतो. आपल्या कुटुंबात, आपल्या घरामध्ये सुख शांतीचा अभाव असतो. कुटुंबातील काही व्यक्ती या नेहमीच आजारी असतात, खूप उपचार करूनही बरे होत नाही. तर हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे. आपल्या घरामध्ये जर कठीणातला कठीण खडतर पितृदोष असेल तर कोणतंही काम आपण जर आपल्या हातामध्ये घेतलं तर त्या कामामध्ये आपल्याला यश हे मिळतच नाही. कारण आपल्या घरामध्ये खडतर आणि कठीणातला कठीण प्रखर पितृदोष हा असतो. त्यामुळे खूप प्रयत्न करूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नाही. आणि तसंच आपल्या घरातील मुलाचा किंवा मुलीचा लग्नानंतर घटस्फोट होणं हे सुद्धा पितृदोषाचंच लक्षण आहे. पितृदोषामुळे माणूस हा पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी ठरतो. त्याच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या शुभकार्यामध्ये नेहमी अडथळे येतात. कुटुंबातील सदस्य हे अनेकदा अडथळ्याच्या प्रभावाखालीच राहतात. घरामध्ये अनेकदा ताणतणाव आणि त्रास हा असतो. तर ही सर्व काही पितृदोषाची लक्षणं आहेत. या लक्षणांपैकी एक दोन जरी लक्षणं तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. या लक्षणावरूनच आपण समजावं की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. यावरूनच आपल्याला कळेल की आपल्या घरात पितृदोष आहे. तर ही सगळी लक्षणं आहेत ती पितृदोषाची. आणि हा पितृदोष कशामुळे होतो तर आपल्या घरातील एखाद्या मरण पावलेल्या व्यक्तीचा अंत्यविधी हा योग्य प्रकारे न होणं, तसंच श्राद्धसुद्धा त्या व्यक्तीचं न करणं, यामुळेच हा पितृदोष आपल्या घराला लागत असतो. आपल्या पूर्वजांना विसरणं किंवा त्यांचा अपमान करणं यामुळे पितृदोष हा आपल्याला लागत असतो. आपल्या घरामध्ये मरण पावलेल्या व्यक्तीचा जर आपण योग्य प्रकारे अंत्यविधी हा जर केला नाही तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांतीही मिळत नाही आणि त्या व्यक्तीचा आत्मा हा तृप्त न होता भरकटत राहतो. त्या आत्म्याला शांती मिळत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीचा आत्मा हा मुक्ती मिळवण्यासाठी आपल्या घराण्यातील वंशजांना त्रास देतो आणि यामुळे आपल्याला पितृदोष हा लागत असतो. या उलट जर आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट असतील तर आपले पितर हे आपल्याला कधीही त्रास देत नाही, उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वादच देतात. त्याचप्रमाणे धर्माविरुद्ध वागणं, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडं तोडणं, साप मारणं किंवा कोणाकडून तरी मारून घेणं यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष हा लागू शकतो. त्यामुळे इथून पुढे तरी तुम्ही चुकूनही साप हा मारू नका किंवा कोणाकडूनही मारून घेऊ नका. त्याचप्रमाणे पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडं सुद्धा तोडू नका. धर्माविरुद्ध सुद्धा चुकूनही वागू नका आणि आपल्या पितरांचं पितृपक्षामध्ये श्राद्ध हे नक्की करा. आपल्या पूर्वजांचं स्मरण करायला विसरू नका. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे तर आपल्या पितरांच्या मृत्यूच्या तिथीला या पितृपक्षामध्ये आपल्याला श्राद्ध हे करायचंच आहे किंवा पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला तर्पण हे करायचं आहे. आणि आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध करताना आपल्याला ब्राह्मणाला भोजन हे नक्की द्यायचं आहे. जमेल तेवढं दान आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने या पितृपक्षामध्ये करायचं आहे. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा हा आपल्याला रोज लावायचा आहे. यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात. रोज संध्याकाळी या पितृपक्षामध्ये आपल्याला हा दिवा कसा लावायचा आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. म्हणजे तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा आपल्या घरामध्ये आपल्याला कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. आपल्या पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी यांचे दान केल्याने पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे तुम्हाला पितरांचं श्राद्ध केल्यानंतर ज्या काही वस्तूंचं दान हे करता येत असेल तर त्या वस्तूंचं दान तुम्ही नक्की करा. आणि तसंच कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड हे लावा आणि त्याची काळजीसुद्धा घ्या. पिंपळाच्या झाडावर आपल्या पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण जर पिंपळाचं झाड हे लावलं आणि त्याचं यथासांग संगोपन केलं तर आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे श्रीमद भागवत गीतेच्या 7व्या अध्यायाचं रोज पठण केल्याने सुद्धा आपल्याला असलेला कठीणातला कठीण खडतर पितृदोष हा दूर होतो. त्यामुळे या संपूर्ण पितृपक्षामध्ये श्रीमद भागवत गीतेच्या 7व्या अध्यायाचे रोज पठण हे जर तुम्हाला करणं शक्य असेल तर नक्कीच करा, नाहीतर आपल्या पितरांच्या श्राद्ध तिथीला तरी या अध्यायाचं पठण हे नक्की करा. तर हे जे काही सगळे उपाय मी सांगितले आहेत तर ते सगळे उपाय जर आपण केले तर आपल्याला असलेला कठीणातला कठीण खडतर पितृदोष हा आपला नष्ट होतो आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. तुमच्या घरालाही पितृदोष लागलेला असेल तर तुम्ही सुद्धा हे उपाय नक्की करा. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे हीच माहिती दिली आहे की पितृदोष हा कसा ओळखावा, आपल्या घराला पितृदोष लागला आहे हे कसं ओळखायचं, पितृदोषाची कोणती लक्षणं आहेत आणि पितृदोष म्हणजे नेमकं काय आणि पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी आपण कोणते उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.